आताच जे प्राथमिक माहिती मिळते की पाटील गटाचे जे डॉक्टर केवारे आहेत यांचा कुठं विजय झालेला आहे, किती मताने झालेला आहे असं काय समजतंय?
99 मतांनी डॉक्टर हरिदास केवारे हे सोसायटी मतदारसंघातून विजयी झालेले आहेत आणि आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलच्या विजयाची सुरुवात सोसायटी मतदारसंघातून झालेली आहे.
सोसायटी मतदारसंघातनं त्या किती विरोधकांना किती मतं पडलेले आहेत आणि कसं काय?
115 मतं आमच्या विरोधी पॅनलला पडलेली आहेत आणि 5 मतं ही झोळ सरांच्या पॅनलला पडलेली आहेत. त्याच्यामुळे साहजिकच सुरुवात तर विजयी झालेली आहे. बघूया पुढच्या आणखी काही फेऱ्यांमध्ये काय होतं आहे.
काय कशा अपेक्षा आहेत, काय वाटतं? घोडदौड तर आता विजयाची सुरू झाली आहे.
नाही, अजून बराच वेळ जायचा आहे. बराच वेळ गेल्यानंतर आपल्याला हे कळेल. अजून प्रोसेस ही 4-5 तासाची, त्याच्यामुळं निश्चितपणे सभासदांचा कौल हा आमच्याच बाजूने.
तरी किती पॅनल सगळाच बसेल का, कसं काय वाटतं?
नाही नाही नाही, हा पॅनल सभा आदिनाथचे सभासद हुशार आहेत, दिले तर ते एक हातीच ताब्यात देतील असा आमचा विश्वास आहे. त्यामुळे आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनल हा आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा आदिनाथ कारखान्यावर सत्ता स्थापन करेल. धन्यवाद.